सगळ्या भावांना माझं राम राम. जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल, जय महाराष्ट्र भावांनो. आज परत तुमच्या भाऊ तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणलेले. परत आज आपण मार्केटला आलेले. आपलं काय रोजचं येणं जाणं असते भावांनो, फक्त तुमच्यासाठी येत आहे मी व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुम्हाला फक्त सांगण्यासाठी. माल बघा कसं पडून असते. टमाटे, दोडकी, बटाटा, काकडी, पत्तागोबी, मेथी, काकडी, वांग, शिमला आहे समोर. तिकडं पण वांग आहे. हे असे माल भावांनो पाहिजे ते माल पडून असते मार्केटमध्ये. फक्त तुम्ही बघत जावा, तुमच्या भावाला सपोर्ट करत जावा. तुमचा भाऊ तुमच्यासाठी रोजचे व्हिडिओ बनवून टाकत जाईल नवीन नवीन. आणि फक्त माल बघत जावा, फक्त माल बघा. बघा 16 रुपये कांदा लावले, 16 रुपये कांदा. कांद्याचा भाव लागले 16 रुपये, कमी नाही होणार, पण रुपये एक रुपये अडत लावणार नक्की, पण 16 रुपयानेच देणार कांदे. हे असे कांदे 16 रुपये आहे आज मार्केटला. तुम्हाला दावतो अजून परत काय काय आहे आपल्या मार्केटला. कांदे भाऊ हिसाबाच्या बाहेर कांद्याचा भाव उतरलेले आहे. तुम्ही बघा फक्त. हे बघा असे ढीगभर कांदे पडून असते, असे हे असे कांदे पडून असते. जिकडे जावं तिकडे कांदे. 20 रुपये काकडी, 10 रुपये काकडी लावले. काकडी बघा तुम्ही. हे पत्तागोबी, दुधी, फ्लावर, वांग, दोडका. भावांनो माल म्हणजे आहे ना कचरा, कचरा माहिती आहे ना, कचरा, कचऱ्यासारखे पडून असते भावांनो माल. उद्याच्याला मार्केट बंद असणार आहे. बघा तुम्ही, भयानक माल. माल म्हणजे भाऊ विचारायचंच नाही, असा माल पडून असते. लोक आहे ना फक्त फक्त पब्लिक बघा तुम्ही कसा गर्दी असते मार्केटला. भयानक गर्दी, म्हणजे अशी गर्दी असते ना, 10चा भाव 8 होते, 8चा भाव 7 होते, 7चा भाव 6 होते. म्हणजे जसं ऊन येत जाईन तसं भाव कमी होत जाते. काय हे असे कचरावाने माल पडून असते. बघितलं का तुम्ही? जोपर्यंत मालाचा रेट आहे तोपर्यंत आहे. जसं उन्हाळा आलं, ऊन पडलं, जसं टाईम गेलं भाऊ पार मार्केट डाऊन. मग भावांनो, फक्त तुमचे भाऊ तुमच्यासाठी जाणत आहे नवीन नवीन व्हिडिओ, बाकी काय नाही. हे टमाटे समोर हे असे. भावांनो, तुम्हाला जे माल पाहिजे ते माल स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी आपलं मराठी माणूस तुमच्यासाठी हे व्हिडिओ रोजचा आनंद. फक्त तुमचं सपोर्ट पाहिजे मला. भावांनो, जर कोणालाही भाजीपाल्याचा धंदा करायचा असेल किंवा फ्रूटचा धंदा करायचा असेल तर तुमच्या भावाला कमेंटमध्ये सांगत जावं. आणि रोजचं म्हणतो भाऊ, मला एवढंच बघायचे आपल्या मराठी माणसाला तुम्ही किती सपोर्ट करता आणि किती लाईक करता. काय अनेक लोक म्हणतात की काय मराठी माणूस व्यवसाय करेन, काय मराठी माणूस व्यवसाय करेन. भावांनो, तुमचं सपोर्ट असलं ना मला भावांनो, मी असं मार्केट हलवून टाकाल ना. फक्त तुमचं सपोर्टची गरज आहे आपल्याला. काय भावांनो, जेवढं पण व्हिडिओ बनवणे आणि कमीच आहे तुमच्यासाठी मी. आणि रोजचा आनंद मी नवीन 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 नाही का. बघा तुम्ही फक्त बघत जावा का तुम्हाला दाखवीन मी. नाही बघा शिमला दुधी इकडं काय आहे माहीत नाही, फक्त इकडचं दाखवलं. इकडं दाखवतो. ते साईड जाऊन आले, आता हे साईड दाखवतो तुम्हाला. हे साईडला काय आहे काय नाही माहीत नाही एवढं. इकडं काय टमाटे, माल भावानो कचऱ्यासारखे पडून असते. घ्यायचं माल उचलायचं, जाऊन कुठं ना कुठं एक ठिकाणी आपला व्यवसाय करायचा. हे टमाटे, मिरची, काकडी, कोथिंबीर. मला अजून एवढंच म्हणायचं भावानो, व्यवसाय करा भावानो, हे व्यवसायामध्ये खूप पैसा आहे. बस भावानो, तुमच्यासाठी भाऊ रोजचं नवीन व्हिडिओ आणून तुमचं सपोर्ट पाहिजे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवालाल. आपल्या मराठी माणूसला सपोर्ट करा. धन्यवाद.